नमस्कार. अखिल भारतीय श्रावण महिना संपल्यावर जी बसू संघटना आहे ती काय म्हणते पहा. ते काय म्हणतात पहा. अखिल भारतीय श्रावण संपल्यावर जी बसू संघटना आहे ती काय म्हणते पहा. व्यायाम करणे, ड्रिंक न घेणे, दारू न घेणे आणि शाकाहारी राहणे. की ती बसू संघटना काय म्हणते? व्यायाम करणे, ड्रिंक न घेणे, दारू न घेणे, शाकाहारी राहणे यामुळे तुमच्या आयुष्यातील काही वर्ष वाढतील. यामुळे तुमची आयुष्यातील काही वर्ष वाढतील. पण तुमच्या म्हातारपणातील ती वर्ष वाढतील. पण तुमच्या म्हातारपणातील ती वर्ष वाढतील, तरुणपणातली नाहीत. <laughs> तरुणपणातली नाहीत. लक्षात ठेवा. धन्यवाद.